यासाठीच ज्योतिषशास्त्राला शक्यतांचं शास्त्र म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्र हे शक्यतांचं शास्त्र आहे. आधी शक्यता निर्माण होते, मग घटना घडते. म्हणूनच या शास्त्राला आपण मार्गदर्शक शास्त्र असं म्हणतो. एक छोटीशी गोष्ट सांगते. एक खूप मोठे सद्गुरू होते. त्यांचं धार्मिक, आध्यात्मिक, भौतिक, ज्योतिष क्षेत्रातील काम उच्च दर्जाचं होतं. अनेक शिष्यगण होते. एक दिवस त्यांच्याकडे एक शिष्य येतो. थोडासा नाराज, दुःखी असतो. तो आपल्या सद्गुरूंना सांगतो, माझ्या पत्रिकेत असे चुकीचे योग आहेत. गुरुजी थोडं हसतात, त्याला समोर बसवतात. त्यानंतर स्वतःच्या उशीखालून एक कुंडली काढून त्याला देतात आणि म्हणतात, वाच बरं ही कुंडली. त्या कुंडलीत अनेक दोष भरलेले असतात. तो शिष्य कुंडली वाचतो आणि सांगू लागतो की ही कुंडली ज्यांची कुणाची आहे त्यांच्या आयुष्यात प्रचंड संघर्ष आहेत, अडथळे आहेत आणि माणूस म्हणून चुकीची वागणूक देखील आहे. हे सर्व ऐकून गुरुजी म्हणतात, ही कुंडली माझीच आहे. हे खरंच आहे की कुंडली बोलत असते. कुंडली आपल्या आयुष्याचा आरसा असते, परंतु त्याच कुंडलीत ईश्वराने आपल्याला एक घर दिलं आहे, एक स्थान दिलं आहे, एक भाव दिलेला आहे, जिथे आपण बदल करू शकतो. म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे, नवम स्थान जे आपण पूर्वजन्मातून घेऊन आलो आहोत ते आपलं भाग्य. त्यानंतर येतं ते कर्मस्थान आणि तिथे आपल्याला संधी असते घडवण्याची, बदलण्याची. अर्थात ते सोपं नाही, परंतु काही लोक भाग्यावर मात करत कर्म देखील घडवू शकतात. हा बदल होऊ शकतो ही शक्यता देखील असते आणि त्यामुळेच या शास्त्राला शक्यतांचं शास्त्र असं म्हटलं जातं. धन्यवाद. शुभम भवतु.